नमस्कार, मी राम शिंदे. आपण पाहत आहात KSK social network channel. KSK social नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मंडळी, बातमी आहे वाळणे गावात घडलेल्या दुर्घटनेसंदर्भातील. काही दिवसापूर्वी वाळणे, तालुका महाबळेश्वर या ठिकाणी दोन चिमुकल्या मुली शिवसागर जलाशयात बुडून मृत्यू पावल्या होत्या. या दोन्ही मुली जिल्हा परिषद शाळा वाळणे या ठिकाणी सहावीच्या वर्गात शिकत होत्या. जेव्हा ही घटना घडली, या दोन लहान निरागस मुली मृत्युमुखी पडल्या, तेव्हा कोयना विभागात आणि जावली महाबळेश्वर तालुक्यात हळहळ व्यक्त होत होती. आणि याच अनुषंगानं या मृत्युमुखी पडलेल्या त्या दोन मुलींच्या कुटुंबाची, आईवडिलांची महाबळेश्वर गटशिक्षण अधिकारी श्री आनंद पळसे साहेब यांनी इतर आपल्या सहकाऱ्यांच्या सोबत वाळणे गावात जाऊन त्या कुटुंबांना भेट देऊन सांत्वन करण्याचा प्रयत्न केला. याच दरम्यान अधिकारी आनंद पळसे व सहकारी यांच्या लक्षात आले की या दोन्ही मुली अत्यंत गरीब कुटुंबातील आहेत. यावेळी त्यांनी निर्णय घेत सामाजिक संवेदनाच्या भावनेतून त्या मृत्युमुखी पडलेल्या दोन्ही मुलींच्या कुटुंबांना आर्थिक मदत केली पाहिजे असे आवाहन करण्यात आले. तर श्री आनंद पळसे यांच्या आव्हानाची दखल घेत समस्त शिक्षक संघटना प्रतिनिधींसह तालुक्यातील शिक्षक बांधवांनी उत्तम प्रतिसाद देत 1,15,500 एवढा धनादेश जमा करत हा निधी जिल्हा परिषद शाळा वाळणे या ठिकाणी जाऊन गटशिक्षण अधिकारी श्री आनंद पळसे साहेब, शिक्षक बँकेचे संचालक श्री संजयजी सकपाळ सर, केंद्र संचालक श्री चंद्रकांत जंगम सर, त्याचबरोबर श्री बाळकृष्ण कदम सर, श्री लोणकर सर व वाळणे शाळेतील अन्य शिक्षक यांच्या प्रमुख उपस्थितीत हा धनादेश देण्यात आला. तर या सहकार्यातून गुरुजन आणि विद्यार्थी यांचे गुरु शिष्याचे कार्य पुन्हा एकदा सामाजिक सलोखा निर्माण करताना दिसले.